सिंधुदुर्गात महायुतीत राजकीय शिमगा सुरूच आहे. सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात कुणी लढायचं यावरून तळ कोकणात शीतयुद्ध सुरू आहे. भाजप आणि शिंदे गटात आता नव्यानं वाद होण्याची शक्यता आहे. शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांच्या वाढदिवसानिमित्तानं लावलेल्या बॅनर्सची सध्या चर्चा आहे. या बॅनर्सवर किरण सामंत यांचा उल्लेख भावी खासदार असा करण्यात आलाय. तसंच आता एकच लक्ष्य मिशन दिल्ली असा उल्लेखही सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश परब यांनी.
मी आता आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील टोल नाक्यावरती. आपण या दृश्यामध्ये बघितलं असेल तर उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांच्या वाढदिवसाचे बॅनर जे आहेत ते आता झळकत आहेत आणि या बॅनरमध्ये भावी खासदार असा उल्लेख जो आहे तो सर्वांचंच लक्ष वेधून घेताना पाहायला मिळतंय. किंग मेकर नव्हे, यापुढे फक्त किंग असा देखील उल्लेख या ठिकाणी पाहायला मिळतोय. एकूणच भाजप आणि श- शिंदे गटाच्या वतीनं या ठिकाणी अ, अ, रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा मतदारसंघावरती या आपला दावा जो आहे तो केलेला पाहायला मिळतोय. भाजपनं अ, तब्बल अ, नऊ लाख मतापैकी सात लाख मतं ही आपले असल्याची सांगत एकंदरीत एका प्रकारे हा या मतदारसंघावरती दावा केलाय. तर अ, काही दिवसापूर्वी मैं किरण सामंत रोकेगा कौन असं स्टेटस ठेवून आपण देखील या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचा दावा या अ, किरण सामंत यांनी केला होता. कॅमेरामन अनंत राणेसह उमेश परब, झी मीडिया, सिंधुदुर्ग.